आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. केंद्रीय krushi mantri Shivraj Singh Chouhan यांनी आज शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची भरपाई जमा केली आहे. जवळपास 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 3900 कोटी रुपयांची pik vima bharpai आज थेट जमा झाली आहे. Shivraj Singh Chouhan यांनी सांगितलं की आणखीन दुसऱ्या टप्प्यात जवळपास 7,500 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यात 506 कोटी रुपयांची भरपाई जमा झाली आहे. उरलेली भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात पुढच्या 7 ते 8 दिवसांमध्ये जमा करण्यात येईल, असे देखील राज्याच्या कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की केंद्रीय krushi mantri Shivraj Singh Chouhan यांनी 2-3 दिवसाआधी स्पष्ट केलं होतं की सोमवारी म्हणजे आज उरलेली विमा भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. तसं पत्र त्यांनी वेगवेगळ्या राज्याच्या कृषी विभागाला देखील दिलं होतं की त्या राज्यामधल्या पीक विमा कंपन्यांनी सोमवारी म्हणजे आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pik vima bharpai जमा करावी. त्यासाठीची प्रक्रिया त्यांनी पूर्ण करून सोमवारी कुठली अडचण येणार नाही याची देखील काळजी घेण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार महाराष्ट्राच्या कृषी विभागानं देखील पीक विमा कंपन्यांसाठी एक पत्रक काढलं होतं. या पत्रकानुसार कृषी विभागानं सांगितलं होतं की सोमवारी केंद्रीय krushi mantri Shivraj Singh Chouhan शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pik vima bharpai जमा करणार आहेत. आणि pik vima bharpai जमा करताना म्हणजे एका क्लिकवर ही भरपाई जमा केली जात होती, यामध्ये कुठली अडचण येणार नाही. त्यासाठी विमा कंपन्यांनी पीक विमा भरपाईचे दावे जे आहेत ते तयार ठेवणे, दाव्यांना मंजुरी देणे, तसंच डिजिटल स्वाक्षरी करून त्याची रक्कम आपल्या खात्यामध्ये जमा करावी की जेणेकरून ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, असे सगळे आदेश देण्यात आले होते. परंतु झालं काय, प्रलंबित असलेली निम्मी भरपाई देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा झाली नाही. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खरीप 2022 पासून वेगवेगळ्या हंगामांमधली कमी अधिक प्रमाणात का होईना वेगवेगळ्या ट्रिगरमधली भरपाई अजूनही शेतकऱ्यांना मिळालेली नाही आहे आणि शेतकरी दर महिन्याला या भरपाईची वाट पाहत असतात. खरीप 2022 पासूनची भरपाई प्रलंबित आहे, म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांची नाही परंतु कमी अधिक प्रमाणात वेगवेगळ्या ट्रिगरमधली भरपाई अजून शेतकऱ्यांना मिळालेली नाही आहे. खरीप 2024 मधल्या काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणीपूर्ववर आधारित भरपाई देखील अनेक शेतकऱ्यांनी मिळाली नाही. तसंच काही शेतकऱ्यांनी सांगितलं की त्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती तसंच हंगामातील प्रतिकूल परिस्थिती की जे 25% दरम्यान भरपाई देण्यात येते ती देखील भरपाई मिळालेली नाही आहे. अनेक शेतकरी स्थानिक नैसर्गिक आपत्तीची भरपाईच मंजूर झाली नाही किंवा जमा झाली नाही असं सांगतायत. आता केंद्रीय कृषी मंत्र्यांनी तसंच कृषी विभागाने शुक्रवारपासून जो काही सोमवारसाठीचा आटापिटा केला होता किंवा चर्चा केली होती की सोमवारी ही सगळी भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, कारण तसं पत्रक केंद्राकडून सुद्धा आलं होतं आणि राज्याच्या कृषी विभागानं देखील असं पत्र काढलं होतं की कंपन्यांनी सोमवारी सगळ्या शेतकऱ्यांना प्रलंबित किंवा थकीत भरपाई द्यावी, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्रीय krushi mantri ही भरपाई थेट जमा करणार आहेत. तर प्रत्यक्षात झालं काय की जे काही 11-11.5 हजार कोटी रुपयांची देशभरामध्ये शेतकऱ्यांची थकीत रक्कम होती, म्हणजे एवढा विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळणार होती, त्यापैकी केवळ 3900 कोटी रुपयांची शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले.
अजूनही जवळपास 7,500 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळायचे आहेत. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी आज सांगितलं की पुढच्या टप्प्यामध्ये ही भरपाई जमा होणार आहे. त्यांनी असं देखील सांगितलं की जर विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना वेळेत भरपाई दिली नाही तर शेतकऱ्यांना 12% व्याजासह ती भरपाई विमा कंपन्यांनी द्यावी. जर विमा कंपन्यांनी ती भरपाई दिली नाही तर कारवाई करण्यात येईल. परंतु खरा प्रश्न हा आहे की जर समजा खरीप 2022 मधली भरपाई शेतकऱ्यांची प्रलंबित आहे तर त्या शेतकऱ्यांना खरंच 12% व्याजासह ही भरपाई मिळणार आहे का? मग ही सगळी रक्कम खरंच शेतकऱ्यांना मिळणार आहे का, की विमा कंपन्या नेहमीप्रमाणे केंद्रीय कृषी मंत्र्यांनी जो काही दावा केला किंवा जो काही इशारा दिला त्या इशाऱ्याला केराची टोपली दाखवत आहेत, ते देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता आपल्या राज्यामध्ये देखील अनेक शेतकऱ्यांना खरीप 2022 पासूनची भरपाई मिळालेली नाहीये. ही भरपाई अजूनही प्रलंबित आहे. मध्यंतरी कृषी विभागानं म्हणजे राज्य सरकारनं पत्र काढलं होतं की सगळी जे काही प्रलंबित आहे किंवा अनुदान आहे किंवा शेतकऱ्यांना ज्या कारणामुळं ही भरपाई मिळत नाहीये, भरपाई थकीत आहे, त्या सगळ्या कारणांचं निराकरण करून शेतकऱ्यांना भरपाई देण्यात येईल. हा GR काढून जवळपास आता 3-4 महिने झाले, तरी देखील अनेक शेतकऱ्यांना ही भरपाई मिळालेली नाहीये. तसंच खरीप 2024, रब्बी 2024-25 मधली भरपाई देखील अनेक शेतकऱ्यांची प्रलंबित आहे. आज केवळ 506 कोटी रुपयांची विमा भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आली. पुढच्या 7-8 दिवसांमध्ये उरलेली भरपाई जमा करण्यात येईल असं कृषी विभागाने स्पष्ट केलं आहे. तसंच शेतकऱ्यांना विमा भरपाई देण्याच्या तारखा ह्या काही नवीन नाही आहेत. आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की मुख्यमंत्री असेल, krushi mantri असेल किंवा केंद्रीय krushi mantri असेल यांनी वेळोवेळी तारखा देऊन देखील विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना वेळेत भरपाई दिलेली नाही आहे. आता पुन्हा तारीख आली आहे. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितलं की दुसऱ्या टप्प्यात शेतकऱ्यांना मिळेल. तसंच राज्य सरकारचं म्हणणं आहे की पुढच्या 7-8 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही भरपाई जमा होईल. जसं आपण शनिवारी बघितलं होतं की केंद्रीय कृषी मंत्र्यांनी जे पत्र काढलं होतं आणि विमा कंपन्यांना सूचना दिल्या होत्या की सोमवारी सगळी भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी, तसंच झालेलं नाही आहे. मग पुन्हा 7-8 दिवसामध्ये ही भरपाई खरंच जमा होणार आहे का, की सोमवारप्रमाणेच या पुढच्या 7-8 दिवसांचं देखील होणार आहे? म्हणजे केवळ सरकारकडून तारीख येणार आणि विमा कंपन्या पुन्हा ही तारीख चुकवणार. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.